नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत थैलीभर गोष्टी. लेखिका सुधा मूर्ती, अनुवाद लीना सोहोनी. कथा दुसरी, एक रुपयासाठी झगडा. हिमाकर आणि सीतापती हे दोघे तरुण दोन शेजारच्या गावांमध्ये राहत होते. त्यांची एकमेकांशी ओळख नव्हती. कधी एकमेकांना पाहिलंही नव्हतं त्यांनी. जवळच्याच दुसऱ्या एका गावात जत्रा भरली होती. झटपट पैसा मिळवून श्रीमंत होण्याच्या कल्पनेने हिमाकरला झपाटले. तो पोतभर लोकर विकण्यासाठी घेऊन चालतच त्या गावाला निघाला. तो बरंच अंतर पार करून गेल्यानंतर त्याला अचानक आपल्या पुढे एक माणूस चालत चाललेला दिसला. त्याच्या पाठीवर सुद्धा हिमाकर सारखंच एक पोतं होतं, परंतु तो त्या ओझ्यानं थकल्यासारखा पाय ओढत चालला होता. बहुधा त्या माणसालाही आपल्या पाठीवरच्या पोत्यातील वस्तू त्या जत्रेत नेऊन विकायच्या असाव्या, असं हिमाकरच्या मनात आलं. आणि ते खरंच होतं. सीतापती सुद्धा त्याच जत्रेच्या ठिकाणी चालला होता. त्याच्या पाठीवर विड्याच्या पानांनी भरलेलं पोतं होतं. ते त्याला तिथं विकायचं होतं. चालून चालून दोघंही चांगलेच थकले होते. डोक्यावर सूर्य तळपत होता, त्यामुळे थकवा जास्तच जाणवत होता. सीतापती तर इतका दमला होता की त्याला आता एक पाऊलही उचलणं कठीण जात होतं. वाटेत एक भलं मोठं झाड लागताच त्या झाडाच्या सावलीत बसून क्षणभर विसावा घ्यावा म्हणून तो थांबला. त्याने पाठीवरचं ओझं बाजूला ठेवलं, डोक्यावरचं पागोटं उतरवलं आणि तो झाडाखाली बसला. एवढ्यात हिमाकरही तेथे पोहोचला. तो बऱ्याच वेळापासून सीतापतीकडे बघत होता. सीतापती विश्रांतीला सावलीला बसल्याचं पाहताच त्यानेही आपल्या हातातील पोतं जमिनीवर ठेवलं आणि तो सीतापतीच्या शेजारी बसला. हिमाकरने ताबडतोब चौकशा सुरू केल्या. दोघांचीही आधीची ओळख नसल्यामुळे एकमेकांची जरा औपचारिक विचारपूस करून झाली व लवकरच दोघे आपापल्या धंद्याविषयी बोलू लागले. माझ्या पोत्यातील लोकर अत्यंत उत्कृष्ट दर्जाची आहे. आम्ही खास उत्तम जातीच्या मेंढ्या पाळल्या असून त्यांचीच ही लोकर आहे. पण काय करणार, मला पैशांची फार निकड असल्यामुळे मला बाजारभावापेक्षा खूपच कमी भावाला ही सगळीच्या सगळी लोकर विकणं भाग पडतंय. असं म्हणून हिमाकरने आपल्या पोत्याचं तोंड जरासं उघडून वरची लोकर सीतापतीला दाखवली.
सीतापती म्हणाला, अरे वा, फारच छान आहे हे. मी माझ्या पोत्यात विड्याची पानं घेऊन चाललोय. ती माझ्या बगीच्यातीलच आहेत. मी ती उत्तम प्रतीची खत घालून खूप काळजीपूर्वक वाढवली आहे. ती पानं इतकी ताजी आणि मऊ आहेत की फारशी चावावीही लागत नाही. ती आरोग्याला उत्तम आणि चवदार आहेत. जर माझ्या शेजाऱ्यांनी ती पाहिली असती तर क्षणार्धात सगळं पोतं रिकामं होऊन गेलं असतं. पण माझे शेजारी माझे जवळचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्याकडून मी काही पैसे घेऊ शकत नाही. आता मला पैशांची निकड आहे, त्यामुळे मी ही पानं विकायला जत्रेच्या ठिकाणी चाललो आहे. पण हे पोतं इतकं जड आहे की ते मी आता आणखी वाहून नेऊ शकणार नाही. असं म्हणून त्याने आपल्या पोत्याचं तोंड उघडून वरवरची पाने हिमाकरला दाखवली. थोडक्यात दोघांनाही जत्रेपाशी जाऊन पोहोचण्याआधीच आपला बराचसा माल विकला गेला तर बरं असं वाटत होतं. मग दोघं एकमेकांशी सौदा करण्यासाठी बसले. हिमाकर म्हणाला, लोकर विड्याच्या पानांपेक्षा जास्त महाग असते. शिवाय विड्यांची पानं नाशवंत असतात. ती तर एका दिवसातच कुजून जाते. त्यामुळे आपण दोघेही आपल्या जवळच्या वस्तूंची एकमेकांच्यातच देवाणघेवाण करू. फक्त तू मला एक रुपया जास्त दिला पाहिजे. सीतापती हे ऐकून विचारात पडला. थोड्या वेळानं त्याने त्या गोष्टीला तयारी दाखवली, पण त्याच्यापाशी एक रुपया नव्हता. तू माझ्या घरी कधीही ये आणि तो एक रुपया घेऊन जा, असं त्याने हिमाकरला सांगितलं. हिमाकरला ते पटलं. दोघांनीही आपापल्या पोत्यांची देवाणघेवाण केली आणि जत्रेला न जाताच आपापल्या गावी परतले. घरी परतल्यावर हिमाकरला फारच आनंद झालेला होता. त्याने सीतापतीला इतक्या सहजासहजी फसवलं होतं. एक पोतं भरून विड्याची पानं तर मिळवली होतीच, शिवाय एक जास्तीचा रुपयाही पदरात पाडून घेतला होता. त्याने मोठ्या उत्साहाने पोतं उघडलं, पण त्याच्या नजरेला जे काही पडलं त्याने त्याला धक्काच बसला. पोत्याच्या वरच्या भागात चांगली विड्याची पानं होती, पण उरलेलं सर्व पोतं कसल्या तरी रानटी पानांनी भरवलेलं होतं. इकडे हिमाकरला आपण कसं फसवलं या कल्पनेने सीतापती सुद्धा हर्षभरीत झाला होता. त्याला लोकरीचं अख्खं पोतं मिळालं होतं, पण त्याने ते पोतं उघडताच त्याच्याही पदरी निराशाच आली. पोत्याच्या वरच्या भागात उत्तम प्रतीची लोकर असली तरी त्याच्या खाली सगळे खराब झालेले कापसाचे गठ्ठे होते.
आपण दुसऱ्याला कसं फसवलं असं मनात म्हणून आनंदित झालेल्या त्या दोघांचीही निराशा झाली होती. दोघेही एकमेकांना मनातल्या मनात शिव्यांच्या लाखोली वाहत धुसफुसत बसले होते. दुसऱ्याच दिवशी हिमाकर उरलेला एक रुपया वसूल करण्यासाठी सीतापतीकडे गेला आणि ओरडला, ए भामट्या, आता निदान माझा एक रुपया तरी दे. सीतापती विहिरीतून बादलीनं चिखलाचं गढूळ पाणी काढत होता. हिमाकरचं ओरडणं ऐकून जरा सुद्धा विचलित न होता तो म्हणाला, हो, मी नक्की देईन. अरे, या विहिरीत गुप्तधन आहे, पण काय आहे ते धन विहिरीच्या तळाशी दडलेलं आहे. ते बाहेर काढण्यात माझी मदत कर ना. ते सगळं बाहेर काढू आणि दोघं अर्ध अर्ध वाटून घेऊ. चालेल, मी तुला मदत करतो आणि ते धन आपण दोघंही अर्ध अर्ध वाटून घेऊ. पण लक्षात ठेव, माझा एक रुपया तुझ्याकडे तरीही शिल्लक आहेच, तो मी सोडणार नाही, हिमाकर म्हणाला आणि हातात एक बादली घेऊन दोराच्या साहाय्याने विहिरीत उतरला. त्याने आतील चिखलात उतरून दोराला बादली बांधली व विहिरीच्या तळाचा गाळ बादलीत भरून तो वर पाठवू लागला. सीतापती वरती विहिरीबाहेर उभा राहून ती बादली रिकामी करून परत खाली पाठवू लागला. पण प्रत्येक वेळी बादली रिकामी करून तो ओरडायचा, अरे या बादलीत तरी गुप्तधन नाही, जरा अजून एक बादली भरून पाठव बघू. असं काही तास चालूच होतं. आता अंधार पडत चालला होता. आपल्याला विहिरीतील गाळ काढण्यासाठी हा सीतापती फुकटचा मजूर म्हणून वापरतोय हे हिमाकरला कळून चुकलं. गुप्तधन ही केवळ एक सबब होती. आपण आणखी थोडा वेळ असंच थांबलो तर लवकरच सीतापती आपल्याला सोडून निघून जाईल हेही त्याला कळून चुकलं. तसं जर झालं तर या एकाकी निर्जन जागेकडे कोणीही फिरकणार नाही आणि आपण इथे अडकून पडलो आहोत हे कोणाला कळणार सुद्धा नाही, अशी त्याला भीती वाटली. हिमाकर मोठ्यांदा ओरडून म्हणाला, अरे मला खरोखरच खूप मोठा धनाचा साठा सापडलाय. मी तो काळजीपूर्वक बादलीत भरतो. तू पण बादली सांभाळून नीट व्यवस्थित ओढून घे बरं का. सीतापतीला ते ऐकून फारच आनंद झाला. त्या विहिरीत खरोखरच गुप्तधन असेल असं त्याला मुळीच वाटलं नव्हतं. तो ती जड बादली मोठ्या कष्टानं हळूहळू वर खेचू लागला. दोरी वर ओढता ओढता अखेर बादली हाताशी आली. बादली हातात येताच तिला बांधलेली दोरी सोडून सीतापतीने ती घाईने विहिरीत फेकली. आता काही हिमाकरला वर येता येईना असं त्याला वाटलं. पण बघतो तर काय, त्या जड बादलीत अंगाला चिखल फासून चक्क हिमाकरच बसला होता. गुप्तधन वगैरे काहीच नव्हतं. परंतु दोघांची खडाजंगी जुंपली. तू मला फसवतोयस काय? काय रे, बादलीत गुप्तधन आहे असं तू का बरं मला सांगितलंस?
पण तू सुद्धा बादली हाती येताच दोर विहिरीत फेकून दिलास ना. मला त्या अंधाऱ्या विहिरीत फेकून देण्याचा तुझा डाव होता. त्या भांडणाला काही अंतच नव्हता. शेवटी कंटाळून दोघे आपापल्या वाटेने गेले. काही दिवसानंतर हिमाकर परत सीतापतीच्या घरी गेला आणि उरलेल्या एक रुपयाची मागणी करू लागला. पण सीतापतीने हिमाकर आपल्या घराकडे येत असल्याचं लांबूनच पाहिलं होतं. तो आपल्या पत्नीला म्हणाला, मी मेल्याचं नाटक करतो, तू मोठमोठ्यांदा रडायला सुरुवात कर. हिमाकरला ते खरं वाटेल आणि मग तो एक रुपया न मागताच परत जाईल. सीतापतीच्या बायकोने आपल्या पतीच्या आज्ञेचं तंतोतंत पालन केलं. पण हिमाकर काही दूधखुळा नव्हता. तो नवरा बायकोचा बनाव त्याच्या व्यवस्थित लक्षात आला. आपल्याला एक रुपया न देताच घरी पाठवण्याचा त्यांचा डाव आहे हे त्याला कळून चुकलं. रडू नका, मी तुमच्या पतीचा जिवलग मित्र आहे. या अशा वेळी मित्रच मदतीला धावून येतात ना, असं म्हणून हिमाकरने सीतापतीच्या पत्नीचं सांत्वन करण्याचा बहाणा सुरू केला आणि सगळ्या गावकऱ्यांना सीतापतीच्या अंतिम संस्कारासाठी बोलावून घेण्यास सुरुवात केली. आता मात्र सीतापतीच्या पत्नीचं धाबं दणाणलं. हिमाकरला घालवून देण्याचा तिने बराच प्रयत्न केला. तुम्ही किती चांगले, किती दयाळू आहात, पण तुम्हाला त्रास देण्याची आमची खरंच इच्छा नाही. तुम्ही गेलात तरी चालेल, मी सगळं व्यवस्थित बघेन. हिमाकरने मात्र हट्ट सोडलाच नाही. हे बघा, अंधार होत चाललाय. मृतदेह असा घरात ठेवणं बरोबर नाही. तुमच्या पतीच्या शवापाशी तुम्हाला असं एकटं सोडून मी घरी कसा काय जाईन? सगळं यथासांग पार पडेपर्यंत मी इथेच थांबणार. मी स्वतः त्याचा मृतदेह स्मशानात घेऊन जातो आणि सकाळ होईपर्यंत त्याची राखण करत बसतो. असं म्हणून काही गावकऱ्यांच्या सहाय्यानं त्याने सीतापतीला उचलून स्मशानात नेलं. त्याच्या बायकोला मात्र घरीच ठेवलं. सीतापती अजूनही अगदी शांत निश्चल पडून होता. स्मशानात गेल्यावर हिमाकरने सर्व गावकऱ्यांना घरी पाठवून दिलं आणि सीतापतीवर ओरडून म्हणाला, आता ढोंग पुरे, उठ आणि माझा एक रुपया दे. परत ते नेहमीसारखे भांडू लागले. खूप अंधार पडला. स्मशानात काही चोर आले. त्यांच्याजवळ बराच चोरीचा माल होता. स्मशानात कोणाचा अडथळा येणार नाही आणि आपल्याला आरामात बसून सर्व मालाची वाटणी करता येईल असा त्यांचा अंदाज होता.
पण पाहतात तर काय, एका चितेवर एक प्रेत उठून बसलं आहे, दुसरं प्रेत त्याच्या शेजारी उभं आहे आणि दोघांचं भांडण चाललं आहे. त्या चोरांची भीतीने गाळणच उडाली. भूत भूत असं म्हणत त्यांनी सगळा माल तिथेच टाकला आणि ते पळून गेले. सगळा चोरीचा माल पाहता सीतापती चितेवरून उतरून त्यापाशी गेला. पाठोपाठ हिमाकरही गेला. त्या दोघांनी त्या मालाची नीट वाटणी केली, पण तरीही एक रुपयाचा प्रश्न बाकी उरलाच. त्यावरून भांडण जुंपलं. थोड्या वेळाने धीर गोळा करून चोर स्मशानात परत आले. सीतापती आणि हिमाकर मोठमोठ्या आवाजात अजूनही त्या एक रुपयासाठी भांडत बसले होते. दोघांनीही मागे वळून पाहिलं नाही. चोरांनी ऐकलं. त्यांना वाटलं एवढी मोठी लूट होती तरीही दोन भूतं एका रुपयावरून भांडत बसले. नक्कीच भूतांची संख्या बरीच जास्त असणार. त्या कल्पनेने चोरांची भीतीने गाळण उडाली आणि ते पळून गेले. अखेर सीतापतीने हिमाकरचा एक रुपया देऊन टाकला. हिशोब चुकता झाला आणि दोघे शांतपणे आपल्या घरी परत गेले. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Mauli kathakathan या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.